श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अत्यंत सात अशी महत्त्वाची वाक्य सांगणार आहे. त्यातील पहिले वाक्य आहे, नेहमी एक चांगला व्यक्तीच बनून राहिल्याने तुमचा सगळीकडे अपमान केला जाईल. दयाळू असून जो लोकांना त्यांच्या लायकीनुसार ठेवतो तोच टिकून राहतो. दुसरं वाक्य आहे, जिथे प्रामाणिकपणा असूनही आदर दिला जात नसेल तिथे तुम्हाला गुलाम बनवले जात आहे असं समजा. पुढचं वाक्य आहे, कामाची जागा तुम्हाला नेहमी आज्ञाधारक बनवत असते, तिथे राहून तुम्ही श्रीमंत कधीच बनणार नाही. चौथं वाक्य आहे, तुमच्या आयुष्यातली बहुतांश लोक तुमच्याकडून फायदा मिळवून झाला की तुम्हाला सोडून निघून जातील. जेव्हा तुमच्याकडून उपयोग करून घेता येणार नसेल तेव्हा तुमची किंमतही त्यांच्या नजरेतून कमी झालेली दिसेल. पाचवं वाक्य आहे, दिसायला सुंदर असून आत्मविश्वासाची कमी असण्यापेक्षा कुरूप असून आत्मविश्वासी असलेला माणूस यशस्वी होत असतो. सहावं वाक्य आहे, मानसोपचारापेक्षाही जास्त प्रभावी असणारी गोष्ट म्हणजे स्वयंशिस्त आणि आयुष्याविषयीचे ध्येय असतात. आणि शेवटचं आणि सातवं वाक्य आहे, पैसा तुम्हाला सुख मिळवून देऊ शकतो जर तुम्ही या पैशांचा वापर करून स्वतःचं स्वातंत्र्य मिळवा मिळवणार असाल. त्यामुळे पैसा हा अनुभवावर खर्च करा. स्वतःच्या मर्जीचा मालक बनणे हेच खरं स्वातंत्र्य आहे. श्री स्वामी समर्थ.